बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, माझ्या अंबाबाईची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग, शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग, त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. रूप आईचं मनोहर अंबाबाईचा घट मांडीन, रूप आईचं मनोहर अंबाबाईचा घट मांडीन, पाना फुलाच्या माळा नऊ दिवस वाहीन छान, पाना फुलाच्या माळा नऊ दिवस वाहीन छान, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बहिणी मांडीला मांडीला चौरंग पाट, बहिणी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. अखंड दिवा मी लावीन ग, कडकण्या मी बांधीन ग, अखंड दिवा मी लावीन ग, कडकण्या मी बांधीन ग, जोडून जोडून दोन्ही हात, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होती वाट. पुरणपोळी ग नैवेद्य, मानाची करीन भाजी भाकर, पुरणपोळी ग नैवेद्य, मानाची करीन भाजी भाकर. पंच आरती ओवाळीन अंबेला आज, पंच आरती ओवाळीन अंबेला आज. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बहिणी मांडीला मांडीला चौरंग पाट, बहिणी मांडीला मांडीला चौरंग पाट. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी चुना, तुझ्या ग पानाला देते मी चुना. सुखी ठेव माझे पोरले की सुना, सुखी ठेव माझे पोरले की सुना. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी काठ, तुझ्या ग पानाला देते मी काठ. धरी ते बाई आता माहुराची वाट, सुखी ठेव माझे नातवंड. धरी ते बाई आता माहुराची वाट, सुखी ठेव माझे नातवंड. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी सुपारी, तुझ्या ग पानाला देते मी सुपारी. सुखी ठेव माझे माहेरची मंडळी, सुखी ठेव माझे माहेरची मंडळी. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी लवंग, तुझ्या ग पानाला देते मी लवंग.
तुझ्या नामाचा घडू दे संग, तुझ्या नामाचा घडू दे संग. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या ग पानाला देते मी दोडा, तुझ्या ग पानाला देते मी दोडा. अंबाबाई हात जोडिते सुखी ठेव माझा जन्माचा जोडा. अंबाबाई हात जोडिते सुखी ठेव माझा जन्माचा जोडा, सुखी ठेव माझा जन्माचा जोडा. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाड ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाड ग, पायी पैंजण चाड ग, अंबा माता खेळ ग, पायी पैंजण चाड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. भुजंग वेणीवर शोभे केवळा पान ग, केवळा पान ग, अंबा माता गजरा ग, केवळा पान ग, अंबा माता गजरा ग, अंबा माळ ग, चंदनाचा पाट ग, चंदनाचा पाट तुझला सोनियाचे ताट ग, सोनियाचे ताट ग, पकवानाचा थाट ग, पकवानाचा थाट ग, अंबा माता जेव ग, पकवानाचा थाट ग, अंबा माता जेव ग, अंबा माता जेव ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. शंकरासी सारी पाट अंबा माता खेळली ग, शंकरासी सारी पाट अंबा माता खेळली ग. जिंकुनी डाव तू करी शिवावर मात ग, जिंकुनी डाव तू करी शिवावर मात ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. जिथे तिथे मला बाई देवी ग दिसे, जिथे तिथे मला बाई देवी ग दिसे, अंबाबाईचे मला लागले पिसे, देवी आईचे मला लागले पिसे. जिथे तिथे मला बाई देवी ग दिसे, अंबाबाईचे मला लागले पिसे, देवी आईचे मला लागले पिसे. नऊ दिवसाचा मी घट मांडते, सावळी अंबाबाई डोळ्यान पाहते. नऊ दिवसाचा मी घट मांडते, सावळी अंबाबाई डोळ्यान पाहते. भावभक्तीने अंबाबाई पूजन करीते ग मी, भावभक्तीने.
तिने आईचे पूजन करीते, अंबाबाईचे मला लागले पिसे. देवी आईचे मला लागले पिसे. जिथे तिथे मला बाई देवी ग दिसे, अंबाबाईचे मला लागले पिसे. जत्रा भरली तुळजापुरी सोहळा भारी, भक्त दुरून दुरून आले अंबा दरबारी. जत्रा भरली तुळजापुरी सोहळा भारी, भक्त दुरून दुरून आले अंबा दरबारी. हात जोडिते मी पाया पडते, अंबाबाईचे मला लागले पिसे. देवी आईचे मला लागले पिसे. जिथे तिथे मला बाई देवी ग दिसे, अंबाबाईचे मला लागले पिसे. देवी आईचे मला लागले पिसे. खणा नारळाची ओटी भरीन आईला, मान पान जोगवा वाढीन अंबेला. हळदी कुंकू भंडारा मी नवस फेडते, हळदी कुंकू भंडारा मी नवस फेडते. अंबाबाईचे मला लागले पिसे. देवी आईचे मला लागले पिसे. जिथे तिथे मला बाई देवी ग दिसे, अंबाबाईचे मला लागले पिसे. देवी आईचे मला लागले पिसे. अंबाबाईचे मला लागले पिसे. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. संसारात माझं बाई लागना ध्यान, अंबाबाईसाठी माझं झुरत या मन. संसारात माझं बाई लागना ध्यान, अंबाबाईसाठी माझं झुरत या मन. स्वयंपाक करता पदर गेला जडुनी, स्वयंपाक करता पदर गेला जडुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. धुनी भांडी करताना आठवण येते, बुरड पाडते मला आईची मूर्ती. धुनी भांडी काम करता आठवण येते, बुरड पाडते मला देवीची मूर्ती. ओ पाया पडते विघ्न जाते ग पडुनी, पाया पडते मी तिच्या विघ्न जाते पडुनी. अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. अंबाबाईला जाण्याची मनी माझ्या आशा, नाही कधी चुकली गतीची वारी. अंबाबाईला जाण्याची आशा माझ्या मनी, नाही चुकली गतीची कधी वारी. जोगवा वाढण मी अंबा दरबारी, जोगवा वाढण मी अंबा दरबारी. अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळुनी, गिरणीवाले दादा काय बघता वळुनी. अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळुनी.